नमस्कार मित्रांनो, R.S academy आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. जे मित्र पोलीस भरतीची आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे की पोलीस भरती जी की गृहमंत्र्यांनी आश्वासन दिलेले होते की 2 महिन्याच्या आतमध्ये या पोलीस भरतीची प्रोसेस आपण सुरू करणार आहे, तर त्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तुम्ही जर तत्पूर्वी आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. तर जे विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो पोलीस भरतीची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी आपण अगोदरही बघितलेलं आहे की रिक्त पदांची माहिती या ठिकाणी मागवण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यानंतर येत्या 10 ते 12 दिवसामध्ये पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्याला मिळणार आहे, जेणेकरून पोलीस भरतीची तारीख सुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. आता ती शक्यता का आहे याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला इथे या ठिकाणी दिसत असेल की या रिक्त जागा वगैरे आपण मागेही बघितलेल्या आहेत की मुंबई वगैरे इथे तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी लातूरच्या रिक्त जागा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर अमरावती शहराच्या जागा तुम्हाला या ठिकाणी काय केलेलं आहे, दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं बऱ्याच शहराच्या किंवा ग्रामीणच्या रिक्त जागा ज्या आहेत त्या रिक्त जागा या ठिकाणी मागवण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता ही जी माहिती आहे इथे तुम्हाला दिसत असेल की शहर पोलीस भरतीसाठी गृह विभागाला प्रस्ताव, 2 आठवड्यात माहिती देण्याचे निर्देश या ठिकाणी. आता ही जी स्क्रीनवरती तुम्हाला बातमी दिसत आहे ही अतिशय महत्वाची आहे आणि या बातमीमुळेच आपल्याला कळते की लवकरात लवकर या ठिकाणी काय होणार आहे, पोलीस भरतीचे अपडेट जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. आता हे जे या ठिकाणी म्हणलेलं आहे बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या, बघा इथं काय म्हणलेलं आहे की मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला या ठिकाणी ही जी माहिती आहे किंवा हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला दिलेला आहे. आणि कोणी दिलेला आहे बघा, या ठिकाणी म्हणलेलं आहे की शहरात आवश्यक पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी पोलीस आयुक्त आणि ग्रामीण भागातील पदांसाठी पोलीस अधीक्षकांनी गृह विभागाला, बघा पोलीस अधीक्षकांनी गृह विभागाला प्रस्ताव पाठवल्याची माहिती राज्य शासनाने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला दिलेली आहे. म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडून या ठिकाणी विचारणा झालेली होती की तुम्ही पोलीस भरतीसाठी काय योजना केलेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती देण्याचे निर्देश आणि त्याच निर्देशावरून या ठिकाणी काय केलेलं आहे, गृह विभागाला आपण प्रस्ताव पाठवलेला आहे असं कोणी सांगितलेलं आहे की पोलीस आयुक्त यांनी सांगितलेलं आहे. कुणाला सांगितलेलं आहे तर ते मुंबई उच्च न्यायालयाचे जे नागपूर खंडपीठ आहे या नागपूर खंडपीठाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता याच्यानंतरची सुद्धा आपण एक न्यूज बघूया. बघा, संतप्त जे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा काय केलेलं आहे की या ठिकाणी वेळापत्रक तयार करा असं सांगितलेलं आहे किंवा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. ज्या पद्धतीनं MPSC वेळापत्रक जाहीर करते की परीक्षा कधी घेणार आहे, त्याच संदर्भामध्ये तशा पद्धतीचे वेळापत्रक या ठिकाणी पोलीस भरतीचे सुद्धा तयार करण्यात यावं अशा पद्धतीची या ठिकाणी उमेदवारांनी मागणी केलेली आहे. आता यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे बघा की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेत आल्यास 25,000 महिला पोलिसांची भरती करणार असल्याची घोषणा केली होती. ज्यावेळेस आपली विधानसभा निवडणूक झालेली होती, या विधानसभा निवडणुकीपूर्वी काय केलेलं होतं, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की 9,000 पदांची जी काही पोलीस भरती आहे ती 9,000 पदांची पोलीस भरती या ठिकाणी केली जाईल असं कधी आपल्याला सांगितलेलं होतं की निवडणुकीच्या पूर्वी. आपल्याला बघा निवडणुकीच्या पूर्वी आश्वासनं दिलेली आहेत कोणी, या ठिकाणी तुम्हाला दिसते की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की 9,000 पदांची भरती आपण करणार आहे. त्याच्यानंतर आणि सांगितलेलं होतं की तुम्ही जर पंतप्रधान मोदी यांना पुन्हा सत्तेत आणलं तर काय केले जाणार आहे, 25,000 महिला पोलिसांची या ठिकाणी भरती केली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री बघा त्यावेळचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांनीही ती घोषणा केलेली होती. आता त्याच्यानंतर बघा सत्तेत आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत 50,000 पदांची भरती करण्यासाठी नियोजन प्रत्येक विभागाला सांगण्यात आले होते. आता याच्यानंतरची सुद्धा जी बातमी आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगतो बघा. हे इथं काय म्हणलेलं आहे की पोलीस भरतीची पुन्हा बोलवून राज्य सरकारकडून काहीच कार्यवाही नाही. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो प्रत्येक न्यूजमध्ये तुम्हाला दिसत असेल की ही जी काही भरती आहे ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर या 2 महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. कारण सगळ्यात महत्वाची अजून एक बातमी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे, ती म्हणजे उमेदवारांनी सवाल केलेला आहे की पावसाळ्यापूर्वी मैदानी चाचणी कशी पूर्ण होणार. कारण आता जर तुम्ही वर बातमी बघितली की 2 महिन्याच्या आतमध्ये, किंवा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की 2 महिन्याच्या आतमध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया पूर्ण करणार, किमान मैदानी चाचणी तरी पूर्ण करणार असं गृहमंत्र्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्याच्यानुसार जर 2 महिन्याच्या आतमध्ये ही प्रक्रिया जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर त्याच्यामध्ये पावसाळ्याच्या पूर्वी आपल्याला मैदानी चाचणी घेणं आवश्यक आहे. आणि आता 1.5 महिन्यामध्ये, 1-1.5 महिन्यामध्ये पावसाला सुरुवात होईल, त्यामुळे ही जी प्रोसेस असणार आहे ही काय होणार आहे, फास्टमध्ये चालणारी प्रोसेस. मला तर असं वाटतंय की शक्यतो लवकरात लवकर या येत्या 8-10 दिवसामध्ये आपल्याला पोलीस भरतीची जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया या ठिकाणी कळून जाईल. कारण विद्यार्थ्यांचा रोष पाहता किंवा तशी मागणी पाहता आणि गृहमंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेले शब्द पाहता या ठिकाणी किमान मैदानी चाचणीची तरी या ठिकाणी योजना केली जाईल. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र भरतीची तयारी करत आहेत त्यांनी फिजिकलची चांगल्या पद्धतीने तयारी करा. कोणत्याही क्षणी पोलीस भरतीची या ठिकाणी कार्यवाही सुरू होईल. आता मगाशी बातमी आपण बघितलेली आहे, तीच बातमी या ठिकाणी आहे की 2 आठवड्यामध्ये प्रतिज्ञापत्र या ठिकाणी मागितलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि प्रतिज्ञापत्र एकदा दिलं की तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागणार आहे, भरतीची कार्यवाही पूर्ण करावी लागणार आहे. म्हणून येत्या 10 दिवसामध्ये आपल्याला ही जी काय आहे प्रोसेस पोलीस भरतीची, ती प्रोसेस आपल्याला कळून जाणार आहे. तर ही मित्रांनो अपडेट होती. कोणत्याही क्षणी मी तुम्हाला सांगत आहे की कोणत्याही क्षणी पोलीस भरतीची कार्यवाही सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही गाफील न राहता तुमचा अभ्यास कंटिन्यू ठेवा आणि तुमची जी काही फिजिकल ऍक्टिव्हिटी आहे ती चांगल्या पद्धतीने पार पाडा, त्याच्यामध्ये लक्ष द्या. ही भरती केव्हा येईल, 2 महिने दिलेले आहेत, तर या 2 महिन्यामध्ये 100% ही भरती होणार म्हणजे होणार. त्यामुळं फक्त एवढंच आहे की याची जी काही तारीख आहे ती तारीख आपल्याला आता 2 महिन्याच्या आतमध्ये जर असेल तर लवकरात लवकर कळून जाईल. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी कळून येतील. मित्रांनो, हा व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.